श्री गणेशाय नमः. मी तुम्हाला आता आधुनिक काळातील शुभकार्यासंबंधी काही विशिष्ट नियमांचे सांगणार आहे. त्यांचे तुम्ही पालन केलं तर तुम्हा सर्वांचा फायदा होऊ शकतो की हुंड्याला जास्त मान नाही तर विवाह परंपरांना मान देऊन साधेपणाने सन्मान आणि मर्यादा पाळून लग्न समारंभ पार पडले तर ते अतिशय शुभकार्य ठरू शकतं. पण त्याच्यासाठी काही नियम पाळण्याची गरज आहे. तर नियम एक म्हणजे कसं की लग्नापूर्वी कोणताही प्री वेडिंग शूट दोन्ही कुटुंबाकडून करू नये. वधूने लेहंगा नव्हे तर पारंपरिक साडीच परिधान करावी. कोणताही लेहंगा किंवा भाड्याचे ड्रेस आणून ते घाणेरडे कर्म करू नये. तर आ आपल्या पूर्वजांपासून जशी साडी चा नियम होता तोच नियम आतासुद्धा लागू करण्यात यावा आणि फालतू होणारे खर्च टाळावेत. लग्न समारंभात मोठा आवाज किंवा अश्लील गाणी न वाजवता फक्त मृदू वाद्यसंगीत वाजवले जाईल. वरमाला हारांची देवाणघेवाण करताना फक्त वरवधूच स्टेजवर असावेत. वरमालेच्या वेळी वधू किंवा वराला उचलण्याचा प्रयत्न कोणीही करू नये आणि असा असे जर करण्यात आले तर त्या व्यक्तीला त्वरित समारंभातून बाहेर काढले जाण्याची दोन्ही कुटुंबाकडून काळजी घ्यावी. आणि लग्नाचा जो मुहूर्त काढलेला असतो त्याच मुहूर्तावर लग्न झालं पाहिजे. उगाच ते काहीतरी फोटोग्राफी करण्यात, उगाच काहीतरी वेळ घालवण्यात, फालतू गोष्टी करण्यात वेळ फुकट घालवू नये. आणि पुरोहितांनी विधी सुरू केल्यानंतर कोणीही फोटोग्राफरनी, व्हिडिओग्राफरनी, मोबाईलधारकांनी मध्ये अडथळे आणून मुहूर्त कार्यात बाधा आणू नये. फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर यांनी विविध पोज देण्यास सांगू नये, कारण हे कुटुंबातील लग्न आहे आणि त्याच्यामुळे ते शांतपणे आणि विविध अंतरावरून फोटो घ्यावेत. कारण लग्न हे पवित्र अग्निसाक्षीचं लग्न आहे. हे काही चित्रपटाचं शूटिंग नाही आणि हा दोन मिनिटाचा खेळ नाही, तर तो आयुष्याचा खेळ असतो. म्हणून लग्न समारंभात फोटोग्राफी, व्हिडिओग्राफर, मोबाईलधारकांना अतिशय दूर ठेवण्यात यावे. वधूवर यांनी फोटोग्राफरच्या सांगण्यावरून कोणत्याही अश्लील पोज देऊ नयेत, कारण हे आपला कुटुंबाचा समारंभ आहे, हा आपल्या एक खानदानाचा समारंभ आहे, याची प्रत्येकाने जाण ठेवावी.
लग्नाची वेळ दिली असेल आणि वधूचा संध्या विदाई देण्याचा संध्याकाळपर्यंतचा काळ पूर्ण व्हावा, यामुळे पाहुण्यांनी उशिरा जेवण, अपचन, आम्लपित्त यांचा त्रास होणार नाही आणि सर्वजण वेळेवर घरी जाऊ शकतील अशा प्रकारचे नियोजन असावे. कोणीही नवविवाहितांना सार्वजनिक ठिकाणी मिठी मारायला, चुंबन घ्यायला आणि वाटेल ते अश्लील शरीर प्रदर्शन करायला करणार लावणाऱ्याला तात्काळ कार्यक्रमातून बाहेर काढण्याची जबाबदारी दोन्ही कुटुंबातील प्रमुख कुटुंबधारकांवर राहील आणि आपल्या कुटुंबातील लग्न समारंभ अतिशय साधा, सात्विक आणि योग्य रीतीने होईल. हिंदू धर्म धर्मातील विवाह रूढी परंपरा यांचा वापर करून आपल्या कुटुंबातील विवाह पूर्णपणे ब्राह्मण साक्षीने समारंभात पार पडले जातील यांनी प्रत्येक कुटुंबधारकांनी काळजी घ्यावी ही नम्र विनंती. आणि ह्या सर्व वरील अटींचे जर तुम्ही पालन केले तर तुमच्या कुटुंबातील म्हणजे मुलामुलींचे जे विवाह होतील ते अतिशय आनंदाने आणि सात्विक होऊ शकतात. समाज परिवर्तनाच्या दिशेने एक सुंदर आणि प्रेरणादायी पाऊल अनुकरणीय ठरावे यासाठी ही नियमावली सांगण्यात येत आहे. कारण लग्न हे एक पवित्र बंधन आहे, तमाशा नाही. परंपरेचा सन्मान करा, साधेपणा जपा आणि दिवा दिखाव्याच्या आहारी काहीतरीच ते केस कटिंग, काहीतरीच नाटकं करून आपलं प्रदर्शन करू नका, तर सात्विकता, हिंदू धर्म संस्कृती यांचे पालन करावे आणि हे सर्वांनी आनंदाने आणि सन्मानाने पार पडावे. आपल्या आईवडिलांचा, कुटुंबांचा मान ठेवावा, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींचा मान ठेवावा, त्यांचा सन्मान करावा, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.